सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी महाराष्ट्रातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना विशेष आणि आग्रहाची विनंती करू इच्छितो. सोबतच ज्यांचा मानवतेवर, विवेकावर आणि संविधानावर विश्वास आहे अशा महाराष्ट्रातल्या त्या लाखो करोडो सर्व नागरिकांना मी वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं येत्या 12 मार्च 2025 रोजी महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एका भव्य आणि ऐतिहासिक अशा विरोध प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे विरोध प्रदर्शन हे बिहार येथील महाबोधी महाविहार जे गेल्या शेकडो वर्षापासून ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात आहे, याला मुक्त करण्यासाठी आपल्या सगळ्यांना कलेक्टरांच्या माध्यमातून केंद्रातलं भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि बिहारचं नितीश कुमार यांचं सरकार या सरकारांची झोप उडवण्यासाठी आणि यांनी बनवलेला भारताच्या संविधानाचा अपमान करून आर्टिकल 13, आर्टिकल 20, आर्टिकल 25 यांचं उल्लंघन करून यांनी बुद्धगया टेम्पल ॲक्ट 1949 जो बनवलेला आहे तो तत्काळ रद्द करण्यात यावा आणि महाबोधी महाविहार याचं संचलन आणि नियंत्रण हे वास्तविक बौद्ध धर्माला मानणाऱ्या अनुयायांकडे हस्तांतरित करावं, अशा प्रकारची भूमिका घेऊन येत्या 12 मार्चला महाराष्ट्रामधल्या लाखो करोडो लोकांना माझी विनंती असणार आहे की आपण रस्त्यावर उतरून या आंदोलनात सहभागी होऊन गेल्या 135 वर्षापासून हे आंदोलन चालू आहे. 1890ला अनागरिक धम्मपाल यांनी सुरू केलेलं हे आंदोलन आजपर्यंत त्या आंदोलनात आपल्याला पूर्ण यश मिळालेलं नाही. पण या आंदोलनामध्ये एक नवीन शक्ती, स्फूर्ती आणि ऊर्जा देण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि आपल्या सर्वांचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रातले लाखो लोक 12 मार्च 2025ला आपापल्या जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिस समोर आपण लाखोच्या संख्येनं या प्रदर्शनामध्ये सहभागी व्हा व महाबोधी महाविहार जे ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यामध्ये आहे याला मुक्त करण्याच्या या युद्धामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं अशी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं विनंती करत आहे. मी या युद्धामध्ये येणार आहे, आपण या युद्धामध्ये सहभागी व्हा. जय भीम, नमो बुद्धाय.